नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शिरोली आणि संभापूर इथल्या 34 जणांना हातकणंगले तालुक्यातून हद्दपार केले असल्याची नोटीस शिरोली MIDC police ठाण्याने लागू केली आहे. पण ही नोटीस गणेश उत्सवापूर्वी लागू होणे अपेक्षित असताना उत्सव सुरू झाल्यानंतर काही दिवसांनी लागू केल्याने अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. यामध्ये शिरोलीचे माजी उपसरपंच अविनाश कोळी यांचा समावेश आहे. सोबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील शिरोली MIDC police ठाण्याच्या हद्दीतील शिरोली पुलाची आणि संभापूरमधील 34 जणांना गणेशोत्सव काळात कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी हातकणंगले तालुक्यातून हद्दपार करण्यात आले असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. ही हद्दपार 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर असणार आहे. गणेशोत्सवात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न लक्षात घेता प्रक्षोभक विचारसरणीचे आडदांड अविचारी ज्यांच्या वर्तनात अद्यापही सुधारणा झालेली नाही अशा आरोपींची यादी बनवून हद्दपारीची कारवाई केली आहे. हद्दपार आरोपींची नावे अशी: शिरोलीचे माजी उपसरपंच अविनाश अनिल कोळी, श्रीकांत तानाजी मोहिते, कार्तिक परशुराम राजूगरीकर, ऋषिकेश उर्फ प्रताप शिवाजी भोरे, अली उर्फ जमीर बालेचांद तानेखान, विकास शिवाजी धनवडे, विकी आप्पासो संदे, अभिजित अनिल कोळी, ऋषिकेश बजरंग पोवार, पृथ्वीराज गजानन यादव, शुभम महादेव यादव, ऋत्विक बजरंग पोवार, आदिनाथ बाळासो यादव, वैभव राजू बडेकर, आकाश संभाजी आणुसे, अर्जुन भगवान कारंडे, काशीनाथ संपत कारंडे, राज भरत कटबुगोळ, कुलदीप भारत कारंडे, सूरज भारत कारंडे, राजवर्धन संदीप बंडगर, अविनाश आकाराम कारंडे, सूरज नामदेव झिरंगे, पवन संभाजी झिरंगे, प्रमोद पंडित झिरंगे, प्रथमेश मोहन ढाले, प्रवीण रमेश राठोड, गौतम गणेश देशपांडे, साहिल संजय कांबळे, सतीश भीमराव कांबळे, चिन्मय जगदीश कांबळे, विजय तानाजी गोंदणे, संयोग श्रीमंत कांबळे अशी शिरोली पुलाची संभापूरमधील 34 जणांवर हातकणंगले तालुक्यातून गणेशोत्सव काळात हद्दपार केले असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. ही हद्दपारीची कारवाई गणेशोत्सवात सुरू होण्याअगोदर करणे गरजेचे असताना मात्र शिरोली पोलिसांनी त्यांना हद्दपार करण्यात दिरंगाई का केली असा प्रश्न उपस्थित होत आहे. यातील काही जण बिनधास्त फिरताना दिसत आहेत. कायद्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही. मनापासून शांतता व सुव्यवस्था राखायची असेल तर गणेश उत्सवापूर्वीच ही कारवाई अपेक्षित होती, पण याला बगल दिल्याचे लक्षात येत आहे.